नमस्कार. मी आपली झोपाची तयारी करीत होतोय तवसर घो माझे दोन चिट्टे घेऊन इलो. मी आपला म्हणते काका आता चोर पोलीस खेळूचा काय? तवसर आपलं माका म्हणता एक चिट्टी उचल, तर मी आपली उचलले, माका काय अंदाजच नाही. मग ह्या गावाचा नाव होता तेवढा माका माहित होता. तर म्हणाक लागला आपण जाऊया तकडे. तर अशी सकाळी उठला, तयार झाला आणि निघाला. आम्ही राहतो मँचेस्टरमध्ये. मँचेस्टरसून बर्मिंगम 2 तासाच्या अंतरावर राहा. मग आम्ही आपली बसने गेला. माका आज ना बसोच्या पूर्वी नुसती भूक लागली. मी आपले बांधून नेलेले मेथीचे पराठे ते खाऊक सुरुवात केलंय. तर घो माका म्हणाक लागलो बसोच्या पूर्वी नुसती भूक लागता असं देत. पण असा करत करत एकदाची 2 तासांनी येऊन पोचला. ह्या बर्मिंगम ह्या गावातली युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी ऑफ बर्मिंगम. ह्या बघा, ह्या म्युझियम ऑफ आर्ट. ह्या आतमध्ये गेला नाही कॅमेरा अलाउड नसतो, त्यामुळे माका शूट करूक मिळणार नाही, म्हणून तुमका व्यवस्थित दाखवूक मिळणार नाही, म्हणून आपला बाहेरनाच आपला करते शूटिंग जराशी. हे बघा व्हॅलेंटाईन डेचा बघा कसा चमकता आता. ही बघा फुला बघा कशी हत मस्तपैकी तऱ्हेतऱ्हेच्या रंगाची हत. आणि मेन म्हणजे खरी हत हा, नाही तर जकडे तकडे आपल्या हकडे ना खोटीच फुला लावलेली असतात. ह्या बघा कारंजा बघा कसा मस्त आता. आणि त्याच्या मागचो ना तो राणीचो राजवाडो तेव्हाच्या काळातलो. बघा कसं व्यवस्थित एकदम मेंटेन केलेली तो. असा बराच काही ना काय बघण्यासारख्या हा हकडे. आम्ही काय ना काय बघला आणि एक दोन चार गोष्टी घेऊच्यो होत्यो, तर आम्ही इला मॉलमध्ये. हय तो बघा रेल्वे बघा कसो हलता तो, मशीनचोच होतो म्हणा. डोळ्यात पण बरे लाईटी लावलेले नी. तर काय नाही काय घेऊचा आता घेतला आणि आम्ही आपली इलाव बाहेर. हे बघा फोटो काढला. आज ना आम्ही ओळखूक लागलेल्यापासनं 1 वर्ष झाला, म्हणून गो म्हणाक लागलो चल तुका मी घेऊन जाते मेणबत्तीच्या उजेडात खाऊक. म्हाका काय जास्त भूक नव्हती म्हणून मी असलाच काय ना काय मागवलंय. मग आम्ही येऊन पोचला तिरुपतीच्या मंदिरात. आम्ही हय इलेला ह्याच मंदिर बघूकच. मंदिराचो परिसर आणि मंदिर एकदम मस्त, भारी एकदम. हकडे ना सगळी मंदिरात, गणपतीच्या मंदिरात, तिरुपती बालाजीचा, साईबाबांचा, नवग्रहांचा. ह्या बघा मेन तिरुपतीचा मंदिर. एकाच ठिकाणी ना सगळ्या देवांचा आज दर्शन झाला, मस्त वाटलं. हकडे ना रोज दुपारचो प्रसाद पण असता, पण आम्ही येऊन पोचलेला संध्याकाळी, त्यामुळे आमका काही मिळाक नाही. तर वायच हकडे तकडे फिरला आणि आमची परतची बस होती 8ची, तर आम्ही बसने येयला घराक. तर असो होता आमचा आजचो दिवस, मजा येयली खूप.